हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली जवान बॅच सुरू आहे. त्यामध्ये आतापर्यंत आपण चोवीस टॉपिक झालेले आहेत. आज आपण पंचवीसवा टॉपिक घेतलेला आहे, तो म्हणजे विविध परिमाणे. याला स्टार करून ठेवा कारण हा टॉपिक खूपदा विचारलेला आहे, बरोबर आहे. आणि खूप जणांचे याच्यावरचे प्रश्न चुकतात. खूप सोपे प्रश्न आहेत. खूप तुम्ही युट्यूबला बघाल तर तुम्हाला याच्यावर खूप सारे ट्रिक भेटतील, पण आपण एकच ट्रिक वापरणार आहे. ती ट्रिक समजून घ्या. याच्यावर बेसिक जास्त काहीच नाहीये, बरोबर आहे. काही कन्वर्ट कसं करायचं हे लक्षात आलं का तुम्ही याच्यावरचा येणारा एक दोन मार्काचा प्रश्न तुम्ही इझिली सोडवू शकता. आणि आता तुम्ही बघू शकता याच्यावर टोटल बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो किती प्रश्न आहेत. एक दोन मिनिटं वेळ द्या. बघा एटी सेवन किती आहेत, सत्याऐंशी प्रश्न आहेत या टॉपिकमध्ये आपल्याला टोटल भेटलेले आहेत. आता दोन हजार तेवीस चे प्रश्न बघा, मी जी ट्रिक देईल त्या ट्रिकवर तुम्ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रश्न सोडवू शकताय, बरोबर आहे. बघा ट्रिक काय आहे, ट्रिक एवढीच आहे. खूपदा मी परीक्षा युट्यूबलाही खूपदा सांगितले की kilo hecto deca, kilo hecto deca deci centi milli, deci centi milli, बरोबर आहे. ही एवढीच ट्रिक. आणि मध्ये काय असते, metre litre gram, metre litre gram, एवढंच लक्षात ठेवा. बघा kilo hecto deca deci centi milli मध्ये मिली मीटर लिटर ग्रॅम, बरोबर आहे. बघा मिलीकडून किलोकडे येताना, मिलीकडून किलोकडे येताना भागाकार करतात, काय करतात, भागाकार करतात. आणि किलोकडून मिलीकडे जाताना गुणाकार करतात, बरोबर. जसं तुम्हाला दिलं एक किलो, एक किलो म्हणजे किती मिली, किती मिली असं जर विचारलं तर बघा एक किलो लिहिलेला आहे, मिलीमध्ये जायचं, मिली कितव्या घरावर आहे, एक दोन तीन चार पाच सहावा, मग एक वर सहा शून्य द्या, एक दोन तीन चार पाच सहा, हे झालं तुमचं एक किलो म्हणजे एकावर सहा शून्य, बरोबर आहे. एकावर सहा शून्य म्हणजे दहा लाख, बरोबर आहे. जर तुम्हाला असं विचारलं म्हणजे किलोकडून इकडे मिलीकडे जाताना काय केलं जातं, गुणाकार केलं जातं. जर असं केलं तुम्हाला दोन किलो म्हणजे किती डेसी, किती सॉरी किती सेंटी, किती सेंटी, मग दोन किलो म्हणजे किती सेंटी, मग सेंटी कितीवर आहे, एक दोन तीन चार पाच, मग दोन वर दोन, एकावर किती शून्य, पाच शून्य, पाच शून्य, मग दोन लाख, दोन लाख सेंटी हे का असेल त्याचं योग्य उत्तर. हे जितव्या घरावर आहे, जेवढ्या लांब आहे तेवढे शून्य त्या संख्येवर द्यायचं. फक्त तुम्हाला एवढीच ट्रिक लक्षात ठेवायची आहे की किलोकडे किलोकडून मिलीकडे जाताना गुणाकार केला जातो आणि मिलीकडून किलोकडे येताना भागाकार केला जातो. ठीक आहे. आजचा बघा पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारलाय, एक हेक्टर काय, एक हेक्टर म्हणजे किती चौरस मीटर, काय एक हेक्टर म्हणजे किती चौरस मीटर. बघा एक हेक्टर याचं एकक मी पुढच्या प्रश्नामध्ये लिहून देतो. एक हेक्टर म्हणजे दहा हजार चौरस मीटर, किती, दहा हजार चौरस मीटर, दहा हजार चौरस मीटर, हे लक्षात ठेवा, हे एकक लक्षात ठेवा, चौरस मीटर. दहा हजार म्हणजे पर्याय क्रमांक चार हे का असेल याचं योग्य उत्तर असणार आहे.
सॉरी दहा हे एक लाख झाले. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन हे का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, बघा दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला तेरा मीटर आणि सात सेमी, बरोबर, तेरा मीटर आणि सात सेमी दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न. आता ट्रिक सांगितली kilo hecto deca deci centi milli आणि litre metre gram, litre metre gram. आता ही ट्रिक इथं लागू होते. बघा तेरा मीटर दिलं, काय तेरा मीटर दिलं, अधिक काय करायचे सात सेमी. आता इथे नीट लक्षात घ्या काय करायला जातं, काय करता येतं ते. बघा तेरा मीटर आहे, सात सेमी आहे. मी काय सांगितलं, किलो कडून मिलीकडे जाताना गुणाकार केला जातो, बरोबर आहे. मग सेमी कडून किलोकडे येऊ नका कारण भागाकार केला जातो, मग दशांश मध्ये जाईल, काय जाईल दशांश मध्ये जाईल. परंतु आपल्याला उत्तर जे आहे, उत्तर जे आहे त्यांनी किलोमीटर मध्ये विचारले, मग सर्व आपल्याला किलोमीटर कडेच यावं लागेल, काय किलोमीटर कडेच यावं लागेल. आलं लक्षात. आता बघा तेरा मीटर म्हणजे किती किलो, बघा मीटर इकडून इकडे जायचं आहे, मग भागाकार केला जाईल, मग तेरा मीटर म्हणजे किती किलो, बरोबर आहे, तेरा मीटर म्हणजे किती किलो, किलो मध्ये रूपांतर करायचं, मग किलो कितीवर आहे बघा एक दोन तीन, म्हणजे या तेराला आपल्याला हजारने भागावं लागेल, बरोबर आहे. आता भागाकार करताना बघा दशांश नंतर तीन शून्य आहेत, म्हणजे तीन घरं असणार आहेत. बघा ह्या दोन शून्यासाठी हे दोन घरं जसंच्या तसं, एक घर खाली राहिला म्हणून शून्य दिला. पुढचा आहे बघा सात सेमी आहे, काय आहे सात सेमी आहे, सेमी इथं आहे, किलो किती घरावर एक दोन तीन चार पाच, पाचव्या घरावर आहे, मग सातला एकावर पाच शून्यने काय करावं लागेल, भागावं लागेल. मग बघा हे झिरो दशांश एक दोन तीन चार पाच, बघा ह्या एक शून्यासाठी हे एक सात, राहिलेल्या ठिकाणी काय भरा शून्य भरा, हे झालं तुमचं सात किलो. आता यांची काय करायची बेरीज करायची, मग बघा झिरो दशांश झिरो एक तीन आणि झिरो दशांश एक दोन तीन चार आणि पाच, बघा दशांश नंतर किती शून्य दिलं तरी फरक पडत नाही, हे सात शून्य तीन एक शून्य दशांश झिरो, मग झिरो दशांश झिरो एक तीन झिरो दशांश झिरो एक तीन पर्याय क्रमांक दोन, सॉरी पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन हे असेल तुमचं योग्य उत्तर, बरोबर आहे. पण आता बघा हम्म याच्यामध्ये हे कशामध्ये होईल, किलोमीटर मध्ये होईल, किलोमीटर किलोमीटर म्हणजे याचं उत्तर काय असेल बघा पर्याय क्रमांक तीन असेल. बघा इथं भरपूर जणांनी दोन उत्तर दिलं, मी दोन वर टिक केलं, काय दिले सेमी दिलेला आहे आणि किमी दिलेला आहे, मग हे काय येणार आहे किलोमीटर मध्ये येणार आहे, सेमी येणार नाही किलोमीटर मध्ये येईल, म्हणून याचं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक तीन. खूप जणांचं हे प्रश्न चुकलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, ट्रिक लागू झाली आपली. पुढचा प्रश्न बघा, एक किलोमीटर म्हणजे किती centimetre, same trick, kilo hecto deca, kilo hecto deca Deci centi milli, deci centi milli, litre metre gram. बघा किलोमीटर आहे, किलोमीटर इथं आहे, सेंटीमीटर वर जायचे कितव्या घरात? एक दोन तीन चार पाच, पाचव्या घरा म्हणजे एकावर पाच शून्य, एक दोन तीन चार पाच, पर्याय क्रमांक चार असेल तुमचं योग्य उत्तर. आलं लक्षात? तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत, बरोबर आहे. किलोमीटर वरून सेंटीवर जायचे, सेंटी कितव्या घरावर, इकडून इकडे जाताना गुणाकार होतो, मग एक दोन तीन चार पाच, पाचव्या घरावर म्हणजे एकावर पाच शून्य. बघा एकच ट्रिक आहे, दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे. पुढचा बघा काय म्हणतोय, त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद म्हणजे किती तास, बरोबर आहे. आता इथं थोडं कन्व्हर्टेशन करावं लागेल, थोडे एकक तुम्हाला माहित असतील, घड्याळ या टॉपिक मध्ये तुम्ही शिकला असाल. बघा एक तास, एक तास म्हणजे किती होतात, साठ मिनिट होतात, बरोबर आहे, साठ मिनिट होतात. मग एक मिनिट, एक मिनिट म्हणजे साठ गुणिले सॉरी साठ सेकंद होतात, साठ सेकंद होतात, बरोबर आहे. मग साठ सेकंद, साठ मिनिट सॉरी साठ, मग साठ गुणिले साठ केलं, साठ गुणिले साठ केलं तर तीनशे साठ सेकंद होतात. हे कितीच एक एका तासाचं होतात, बरोबर आहे. बघा एक तास, एक मिनिट, एक तास आणि साठ सेकंद, एका मिनिटामध्ये साठ सेकंद, दोघांचा गुणाकार केला तर एका तासामध्ये किती सेकंद असतात, छत्तीसशे सेकंद असतात. त्यांनी याचं रूपांतर तासामध्ये करायला सांगितलंय. मग किती आहे, त्रेचाळीस दोनशे आणि एका तासामध्ये किती सेकंद असतात, छत्तीसशे सेकंद असतात. दोन शून्य दोन शून्य कट झाले, छत्तीस ने भाग दिला, छत्तीस एके छत्तीस आणि छत्तीस दुने जे काही असतील ती बघा दुप्पट केली बारा, तीन सात सात, छत्तीस दुने बहात्तर, बरोबर आहे. बघा छत्तीस एके छत्तीस राहिले सात, बहात्तर झाले, छत्तीस दुने बहात्तर, बारा आलं उत्तर, बारा तास, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतो की अठराशे सेकंद म्हणजे किती तास, अठराशे सेकंद म्हणजे किती तास, बरोबर आहे. अठराशे सेकंद म्हणजे किती तास, एका तासामध्ये किती सेकंद, छत्तीसशे सेकंद, दोन शून्य कट झालं, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, एक छेद दोन तास, पर्याय क्रमांक दोन असेल तुमचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतो की पाच मीटर म्हणजे किती किलोमीटर, बघा किती किलोमीटर दिले, आताच मी सांगितलं kilo, hecto, deca, deci, centi, milli, litre, metre, gram. Metre वरून कुठे जायचंय, किलोमीटर कडे जायचंय, मीटर वरून किलोमीटर. बघा इकडून इकडे जायचं असल्यावर भागाकार, बरोबर आहे. आता दिलंय काय, मीटर एकक दिले, मीटर दिले, मग मीटर वरती लिहिलं, बरोबर आहे. आणि किलो कडे जायचंय, मग किलो कितव्या स्थानावर आहे, एक दोन तीन, म्हणजे याला एक हजार ने भाग द्यावा लागेल. मग इथं झिरो दशांश किती घर, एक दोन तीन, तीन घर इथं ठेवली, हे एक शून्यासाठी हे पाच, दोन खाली राहिले म्हणून दोन शून्य दिले, झिरो दशांश झिरो झिरो पाच, झिरो दशांश झिरो झिरो पाच, पर्याय क्रमांक चार काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
ठीक आहे, पुढचं बघा. बघा सर्व प्रश्न सोपे आहेत, फक्त ही ट्रिक तुमच्या लक्षात आली का हा प्रश्न तुम्ही उडवून टाकला. पुढचा प्रश्न बघा, काय म्हणतो, एका दिवसात किती सेकंद असतात? सर्वांना पाठ आहे शहाऐंशी हजार चारशे सेकंद. कस काय हम ना माने सर, करून दाखव कस काय केलंस तू. तर हे बघ, आताच दिलं एक दिवस, एक दिवस म्हणजे चोवीस तास असतात, हे प्रत्येकाला माहिती आहे. एक तास, एक तास म्हणजे साठ मिनिट होतं, बरोबर आहे. आणि एक मिनिट, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद होतं, साठ सेकंद होतं. आणि एक दिवस, एक दिवस म्हणजे चोवीस तास होतात. आणि याला गुणिले साठ केलं तर एका दिवसामध्ये चोवीस एकशे चव्वेचाळीस मिनिट होतील. काय होतील? मिनिट होतील. बघा एका दिवसामध्ये किती मिनिट होतात? एक हजार चारशे चाळीस मिनिट होतात, बरोबर आहे, एका दिवसामध्ये. आणि त्याने काय विचारलं? एका दिवसात सेकंद विचारलं, सेकंद, सेकंद बरोबर चौदा चाळीस गुणिले काय करावं लागेल? सहा, शून्यला शून्य, सायचोक चोवीस, दोन शून्य जसे तसं सायचोक चोवीस हात चाले दोन, सायचोक चोवीस पंचवीस आणि सव्वीस हात चाले दोन, सहा एके सात, सहा आणि सात आणि आठ, आलं शहाऐंशी चारशे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, एक हेक्टर म्हणजे किती एकर? एक हेक्टर म्हणजे किती एकर? टू पॉईंट फाय एकर. आता याचे एकक लिहून देतो बघा, पूर्ण डिटेल मध्ये याचे एकक लिहून देतो. एकक बघा कसं आहे, हे दोन्ही पद्धतीने लिहून ठेवा. बघा इथं एक हेक्टर, एक हेक्टर म्हणजे किती असते? टू पॉईंट फाय एकर असतं. काय असतं? एकर असतं. आणि यालाच असं लिहू शकताय दहा हजार, दहा हजाराचा मीटर स्क्वेअर, हे पण त्याला म्हणू शकताय. टू पॉईंट पाच एकर किंवा दहा हजार मीटर वर्ग असं सुद्धा म्हणू शकताय. बघा पहिला पॉइंट याच्यामध्ये लिहा, एक एकर, एक एकर म्हणजे किती गुंठे असते? चाळीस गुंठे असते, चाळीस गुंठे असते. बघा हे I am P point आहेत, हे तुम्हाला पाठ असावे, बरोबर आहे. त्यानंतर एक गुंठा, एक गुंठा म्हणजे तेहतीस बाय तेहतीस फूट असते, तेहतीस बाय तेहतीस फूट म्हणजे हा जर आकार असेल तर हे तेहतीस बाय तेहतीस फूटचाच असेल तर त्याला काय म्हणता येईल? एक गुंठा म्हणता येईल, बरोबर आहे. पुढचा एक एकर, एक एकर जे आताच आपण बघितले two point five, two point five sorry एक हेक्टर, एक हेक्टर, एक हेक्टर म्हणजे टू पॉईंट फाय एकर होतं, बरोबर आहे. त्या टू पॉईंट फाय एकरच म्हणजे किती होतात?
शंभर गुंठे होतात. शंभर गुंठे होतात. किती होतात? शंभर गुंठे होतात. लक्षात, एक हेक्टर म्हणजे शंभर गुंठे होतात. आता बघा तेहतीस फूट, तेहतीस फूट आणि तेहतीस लांबी, तेहतीस फूट तेहतीस लो रुंदी. बघा तेहतीस बाय तेहतीस, तेहतीस लांबी असेल तेहतीस रुंदी असेल किंवा तेहतीस रुंदी असेल तेहतीस लांबी असेल, यालाच काय म्हणतात? म्हणजेच काय आहे तुमचं एक एकर, सॉरी सॉरी एक गुंठा आहे. तेहतीस बाय तेहतीस म्हणजेच याला आताच आपण बघितलं तेहतीस बाय तेहतीस म्हणजे एक गुंठा, किंवा याला असं सुद्धा म्हणू शकतोय एक गुंठा. लक्षात. आता बघा चाळीस गुंठा म्हणजे एक एकर जे आपण बघितलेलं आहे, आणि शंभर गुंठा म्हणजे किती? एक हेक्टर. बघा हे पण महत्वाचं आहे. चाळीस गुंठा म्हणजे एक एकर होते, बरोबर आहे. आणि शंभर गुंठा, शंभर गुंठा म्हणजे काय होते तुमचे? एक हेक्टर होते. आलं लक्षात. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, दोन तास दहा मिनिटं आणि पंचवीस सेकंद म्हणजे किती सेकंद? बरोबर आहे. आता याचं सेकंदामध्ये रूपांतर करायचं, कशामध्ये करायचं रे? सेकंदामध्ये रूपांतर करायचं आहे. आता इथं परत लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट परत परत लिहिल म्हणजे तुमच्या पाठ होऊन जाईल. एक तास म्हणजे किती? साठ मिनिट होते, बरोबर आहे. दोन तास म्हणजे किती झाले रे? दोन तास म्हणजे किती झाले? एकशे वीस मिनिट झाले. कस काय? बघा याची दुप्पट झाली, याची दुप्पट केली, साठची दुप्पट बारा, बरोबर आहे. मग मला सांगा एकशे वीस मिनिट म्हणजे किती सेकंद? मग एकशे वीस ला मला कितीने गुणावं लागेल? साठने गुणावं लागेल. मग किती होतात? बारसक बहात्तर, बहात्तरशे सेकंद होतात, बरोबर आहे. बहात्तरशे सेकंद होतात. पुढे त्यांनी दिलं दहा मिनिट दिले. काय दिले? दहा मिनिट दिले. दहा मिनिट म्हणजे किती सेकंद? दहा गुणिले साठ बरोबर सहाशे सेकंद होतात, सहाशे सेकंद होतात. आता लक्षात घ्या, डायरेक्ट बेरीज करायची होती. सात हजार दोनशे सेकंद अधिक अधिक सहाशे सेकंद अधिक पंचवीस यांची बेरीज केली तर अठ्याहत्तर पंचवीस, अठ्याहत्तर पंचवीस, अठ्याहत्तर पंचवीस सेकंद. पर्याय क्रमांक दोन काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, दर मीटरला बावीस पॉईंट पासष्ट रुपया भावाने सहा मीटर कापड विकत घेतले तर दीडशे मीटर दीडशे रुपयात किती कापड तयार होईल? बघा याच्यामध्ये थोडासा प्रिंट मिस्टेक आहे. प्रिंट मिस्टेक कशी आहे की हा जो सहा आहे, सहा इथे किती आहे? पाच आहे. काय आहे? पाच आहे. लक्षात, तिथे काय आहे? पाच आहे. ते थोडस प्रिंट मिस्टेक झालेलं आहे. बघा तो काय म्हणतोय, दर मीटर बघा पाच एक मीटर एक मीटर म्हणजे किती रुपये, बावीस पॉईंट बावीस पॉईंट पासष्ट रुपये, बरोबर आहे. मग त्यांनी पाच मीटर कापड घेतला, पाच मीटर कापड घेतला तर याची सुद्धा मी पाच पट केली, याची सुद्धा मी पाच पट केली तर ती किती होईल बघा, एकशे तेरा पॉईंट एकशे तेरा पॉईंट ट्वेंटी फाय. आलं लक्षात? ठीक आहे, एकशे तेरा पॉईंट ट्वेंटी फाय. मग हे काय आलं, रुपये आलं रुपये. मग टोटल त्यांनी किती खर्च केला, दीडशे रुपये. त्याच्यातून पाच मीटरला एवढं झालं, मग शिल्लक किती राहिलं, मग दीडशे मधून एकशे तेरा पॉईंट ट्वेंटी फाय वजा केलं, एकशे तेरा पॉईंट ट्वेंटी फाय वजा केलं तर राहते किती, छत्तीस दशांश सात पाच, छत्तीस दशांश सात पाच. पर्याय क्रमांक दोन हे असेल तुमचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय की शंभर ग्रॅम तिलाची एक पुडी याप्रमाणे पंधरा किलो तिलाच्या किती पुड्या होतील, बरोबर आहे. आता बघा एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम होतं, एक हजार ग्रॅम होतं, बरोबर आहे. त्यांनी काय दिलं, त्यांनी काय दिलं, पंधरा किलोच्या पंधरा किलोची पुडी बनवायची. याला पंधरा ने गुणलं तर याला सुद्धा पंधरा ने गुणा, हे किती होईल, पंधरा हजार. किती होईल, पंधरा हजार. आलं लक्षात. मग पुड्या बनवायच्या आहेत पुड्या, मग पंधरा हजारचं काय आहे, तिल तिल आहे. तर त्यांनी काय म्हणलं की पंधरा हजार आहे, त्यामध्ये शंभर ग्रॅमची एक पुडी बनवायची, शंभर ग्रॅमची एक पुडी, दोन शून्य दोन शून्य कट झालं, पंधरा एक पंधरा, एक शून्य जसं तसा, किती पुड्या बनतील, दीडशे पुड्या बनतील. पर्याय क्रमांक चार. नेक्स्ट सवाल बघा, दीड तास म्हणजे किती सेकंद, बरोबर आहे. आता मला सांगा एक तास म्हणजे आताच आपण बघितलं, एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद बघितलं, एवढं तर प्रत्येकाला लक्षात आहे. मग त्यांनी दिलं दीड तास म्हणजे एक पॉईंट पाच तास, याला एक पॉईंट पाच ने गुणलं, याला एक पॉईंट पाच ने, शून्य दशांश खाऊन गेला, बरोबर आहे. पंधरा राहिलं, किती राहिलं, पंधरा राहिलं. मग गुणा अं पंधरा आणि छत्तीसचा गुणाकार, बरोबर आहे. गुणाकार केल्याच्या नंतर तुमचं चोपन्न डबल झिरो हे का असेल तुमचं योग्य उत्तर असेल, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एक इंच म्हणजे किती सेमी. आता हे नीट लक्षात घ्या, बघा सर्व एकक लिहून ठेवतो. एक इंच, एक इंच म्हणजे two point five four semi, two point five four semi, पर्याय क्रमांक एक. पुढे लिहिलं तुम्हाला एक मीटर, म्हणजेच शंभर सेमी, एक मीटर म्हणजे शंभर सेमी, एक इंच म्हणजे टू पॉईंट फाय सेमी, एक फूट एक फूट म्हणजे बारा इंच, एक फूट म्हणजे बारा इंच आणि एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर. बघा हे बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असाव्या. याचं उत्तर काय येईल? Two point five four. पुढचं बघा, एक किलोग्रॅम भागिले पंचवीस किलोग्रॅम बरोबर किती? एक किलोग्रॅम भागिले पंचवीस किलोग्रॅम बरोबर किती? आता सांगितलं एक किलो, याला ग्रॅम मध्ये गेल्यावर कितीने गुणावं लागेल? हजारने गुणावं लागेल. हजार लिहिलं, बरोबर आहे. आता एक हजार काय आहे? किलोग्रॅम ग्रॅम आहे. पंचवीस किलो भागिले पंचवीस बरोबर किती? पंचवीस चौक शंभर किती होईल? चाळीस ग्रॅम होईल. पर्याय क्रमांक चार, सॉरी पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर? काय म्हणते? एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर? आता एक लिटर म्हणजे माहिती पाहिजे किती लिटर असते. बघा एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर. जसं मी तुम्हाला ट्रिक दिली होती, litre sorry kilo hecto deca, kilo hecto deca deci centi milli, deci centi milli, बरोबर आहे. बघा हे लिटर आहे, लिटर इथं असेल, किलो हेक्टो डेका लिटर इथं असेल आणि मिली कितव्या घरावर आहे? तिसऱ्या घरावर, म्हणजे एकावर तीन शून्य, एकावर तीन शून्य. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक हे असेल तुमचं योग्य उत्तर. पुढचं बघा, आठ स्क्वेअर लिटर म्हणजे किती स्क्वेअर लिटर, बरोबर आहे. आता हे नीट लक्षात ठेवा. बघा एक square litre square litre square litre म्हणजे एक स्क्वेअर म्हणजे किती होता? लिटर नका लिहू, एक स्क्वेअर म्हणजे किती होता? आठ point fifty one square foot, square foot. ठीक आहे. पुढचा बघा, अरे सॉरी, आपल्याला विचारलं काय, आठ स्क्वेअर म्हणजे किती? बघा एक स्क्वेअर म्हणजे आठ पॉईंट आठ पॉईंट फिफ्टी वन स्क्वेअर. मग आपल्याला काय दिलं त्यांनी? आठ स्क्वेअर, आठ स्क्वेअर किती गुणलं? आठ ने, याला सुद्धा आठ ने गुणा, फिफ्टी वन, आठ एके आठ, बरोबर आहे. आठा पंचेचाळीस, हातचा आले चार, आठी आठी चौसष्ट आणि चार अडुसष्ट, मग अडुसष्ट दशांश झिरो आठ, अडुसष्ट दशांश झिरो आठ, पर्याय क्रमांक चार असेल आपलं योग्य उत्तर. आलं लक्षात? पुढचा प्रश्न बघा, पाचशे मीटरचे सेंटीमीटर करा. मीटरचे सेंटी करताना, मीटरचे सेंटी करताना काय केलं जातं? शंभरने भागलं जातं, सॉरी शंभरने गुणलं जाईल. बघा एक, एक मीटर बरोबर किती होते? शंभर सेंटी होते, बरोबर आहे, शंभर सेंटी. आपल्याला दिलं काय? पाचशे मीटर दिलं, पाचशे मीटर दिलं तर याचं सेंटीमध्ये केल्यावर बघा, याचं सेंटीमध्ये केल्यावर काय होईल? याला शंभरने गुणावं लागेल. पाचशेला जर शंभरने गुणलं, दोन शून्य ठेवा, पन्नास हजार काय असेल याचं योग्य उत्तर? पन्नास हजार काय असेल योग्य उत्तर? पर्याय क्रमांक दोन. पुढे बघा, पंधरा मिलीमीटर अधिक पासष्ट सेंटीमीटर बरोबर किती? पंधरा मिलीमीटर बरोबर पासष्ट सेंटीमीटर बरोबर किती? आता सर्वांचे रूपांतर करा. बघा पंधरा मिलीचे रूपांतर केलं तर ह्या पंधराला मीटरमध्ये करण्यासाठी हजारने भागावं लागेल. मग हे zero point zero one five zero point zero one five metre झालं, एक मीटर झालं. दुसरं बघा पासष्ट सेंटी पासष्ट सेंटी त्याला मीटरमध्ये करण्यासाठी या पासष्टला किती गुणावं लागेल? शंभरने. हे किती होईल बघा, याला भाग दिल्याच्या नंतर zero point six five metre होईल. आणि तिसरा आहे तो म्हणजे तुम्हाला काय करायची, बेरीज करायची. या दोघांची बेरीज केली बघा झिरो पॉईंट झिरो सहा आणि झिरो पॉईंट झिरो एक पाच, मग हे पाच सहा सहा झिरो बरोबर आहे. झिरो पॉईंट सहा सहा पाच मीटर, पाच मीटर एकक काय येईल? मीटर मध्ये येईल, कारण त्यांनी मीटर मध्ये विचारलेलं आहे. कशामध्ये विचारलेले? मीटर मध्ये. पुढचा प्रश्न बघा, पुढचा आहे दहा किलो एकशे वीस ग्रॅम साखर चार जणांना वाटली तर प्रत्येकाच्या वाट्याला किती साखर येईल? बरोबर आहे. आता इथे नीट लक्षात ठेवा बघा, एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम बरोबर आहे. एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम. दहा किलो इकडे दहा ने गुणलं, इकडे सुद्धा दहा ने गुणा म्हणजे एक हजार ग्रॅम होईल बरोबर आहे. आपल्याला दिलं काय बघा, एक हजार एक हजार प्लस एक हजार प्लस एकशे वीस ग्रॅम, एकशे वीस gram one zero one zero one zero one two zero gram होईल. आता ही चार जणांना समान वाटायची, मग one zero one two zero ही चारने भागायची असेल तर बघा चार एके चार, चार दोन्ही आठ बरोबर आहे, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, चार त्रिक बारा आणि शून्य जसाच्या तसा. आलं लक्षात? किती आलं? पंचवीस तीनशे दहा. पंचवीस तीनशे दहाचं आपण याच्यामध्ये किलोग्रॅम आणि बघा आता किलोग्रॅम आणि ग्रॅम दिलेला आहे बरोबर आहे. मग टोटल जर बघितलं तर हे किती किलो झालं बघा, एक हजार दोन हजार, बघा हे दोन हजार दोन हजार काढले, दोन हजार इकडे राहिले बरोबर आहे, प्लस राहिले काय पाचशे तीस, मग दोन हजार म्हणजे दोन किलो आणि हे काय होईल तुमचं झिरो दशांश झिरो दशांश झिरो दशांश काय होईल तुमचं अं, हो नाही दोन किलो आणि पाचशे तीस, बघा दोन किलो पाचशे तीस ग्रॅम, दोन किलो पाचशे तीस ग्रॅम, पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. हजार हजारचा एक किलो असतो, मग टोटल झाले किती दोन किलो. आजचा शेवटचा प्रश्न आहे, काय म्हणतो बघा, आठशे भागिले शंभर गुणिले तीन, एक दोन एक दोन, आठ त्रिक चोवीस, चोवीस बघा चोवीस तर आहे, एकक दिलं नाही, पण याला आपल्याला कशामध्ये बघा याला हजारने भागावं लागेल बरोबर आहे. हजारने भागलं झिरो दशांश झिरो झिरो दशांश झिरो दोन चार हे का असेल याचं योग्य उत्तर झिरो दशांश झिरो दोन चार. आलं लक्षात? बघा याच्यावर असेच प्रश्न आहेत, याच्या पलीकडे दुसरे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न खूप फसवे असतात. फक्त ही एकच ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. टोटल याचे पाच ते सहा भाग होतील, तुम्हाला भेटतील, टेन्शन घेऊ नका. चालेल, आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, bye, take care, wish all the best and love you guys.